नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. रसिक हो, गडकिल्ले, मराठी साहित्य आणि संगीत रंगभूमी हे महाराष्ट्राचं लखलखतं वैभव. या महाराष्ट्रानं एकाच वेळी दोन युगं अनुभवली, ते म्हणजे टिळक युग आणि गंधर्व युग. या कालखंडात महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव अधिक तेजानं झळकू लागलं होतं. 26 जून ही बालगंधर्वांची जयंती साजरी करताना आज तुम्हाला बालगंधर्वांच्या आयुष्यातली एक हृदयस्पर्शी गोष्ट सांगावीशी वाटते. तत्पूर्वी नेहमीप्रमाणेच माझी नम्र विनंती की तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा करा. आणि आता कविता स्वरांनी मोहरलेल्या या माझ्या पुस्तकातील हा एक अंश तुम्हाला वाचून दाखवणार आहे, खास आजच्या बालगंधर्वांच्या जयंतीनिमित्त. 12 मार्च 1911 मानापमानचा पहिला प्रयोग जाहीर झाला आणि दुसऱ्याच दिवशी सगळी तिकीटं संपली. काकासाहेब अर्थात कृष्णाजी प्रभाकर खाडिलकरांचं पहिलं संगीत नाटक आणि बालगंधर्वांची भूमिका हा किर्लोस्कर मंडळीनं साधलेला अपूर्व असा संयोग होता. नाटकाची जय्यत तयारी झाली होती. काकासाहेबांच्या कडक शिस्तीत अभिनय आणि गाण्याच्या तालमी उत्तम झाल्या होत्या. नाटक सादर होणार होतं मुंबईत. कंपनीच्या बिऱ्हाडी पाहुण्यांची गर्दी झाली होती. उत्सुकता अगदी शिगेला पोहोचली होती. उत्साहाला उधाण आलं होतं. 12 तारीख उजाडण्याची प्रत्येकजण वाट पाहत होता. पण 11 तारखेच्या रात्री बालगंधर्वांची चिमुकली मुलगी आजारी पडली. इतकी आजारी, इतकी आजारी पडली की त्या आजारपणातच तिचा मृत्यू झाला. दुःखद निधन वार्ता ऐकून सगळीकडं शोककळा पसरली. 12 तारखेला नाटकाचा प्रयोग करण्याऐवजी पुढचा दिवस ठरवावा असा विचार कंपनीनं केला. कंपनीच्या नटांची आणि पाहुण्यांची निराशा झाली. प्रेक्षकांची सुद्धा घोर निराशा होणार, पण इलाज नव्हता. नारायणरावांना अर्थात बालगंधर्वांना हे सांगितलं की नाटक पुढं ढकलायचं आहे. त्यावेळी त्यांनी निक्षून सांगितलं, झालं ते झालं, नाटक रद्द नाही करायचं.
आपलं दुःख काळजाच्या कुपीत बंद करून रसिकांसाठी आनंदाची कुपी उघडी करायची असं बालगंधर्वांनी ठरवलं. काळजातलं दुःख काळजातच लपवलं आणि नाटकाचा प्रयोग सादर झाला. ते रसिकांवरचं प्रेम, खरं प्रेम, रंगभूमीवरचं ते खरं प्रेम. दर्शन गुणवंतांचे नाचवी प्रेम लहरी, गुणरसपान हेची सुख प्रेमतया नावजनी. काकासाहेब खाडिलकरांची ही रचना गोविंदराव टेंबे यांच्या संगीतानं आणि बालगंधर्वांच्या स्वरांनी मोहरली. कन्यावियोगाची वेदना विसरली. टाळ्यांच्या कडकडाटात बालगंधर्वांच्या अंतर्मनातले हुंदके विरून गेले. दुःखाचे कड दाबून हास्यवदनानं बालगंधर्वांनी सादर केलेलं गाणं रसिकांना आनंदाचे झरे देऊन गेलं. मानापमान नाटक इतकं गाजलं, इतकं गाजलं की किर्लोस्कर मंडळी प्रसिद्धीच्या शिखरावर पोहोचले. बालगंधर्वांनी साकारलेली भामिनी रसिकांच्या हृदयी विराजमान झाले. पीडित जन देखता स्वसुखा त्यागी दया, जनभय हरण हेची सुख सदया, खरा तो प्रेमा ना धरी लोभमनी, नभी जनहितरत भास्कर तापत विकसत पहा नलिनी. कलावंत हा आपल्या कलेद्वारे आत्मोन्नतीकडे जातोच, पण रसिकांना आनंद देणं ही बांधिलकी मानून कला प्रदर्शित करणारा कलावंत समाजप्रिय होतो. बालगंधर्वांनी अवघ्या महाराष्ट्राला आपल्या गायन आणि अभिनय कलेनं भरभरून आनंद दिला. कसलाही लोभ मनी न धरता मराठी रसिकांवर खऱ्या प्रेमाचा वर्षावच त्यांनी केला. त्या प्रेमापोटीच रसिक प्रेक्षकांना ते मायबाप म्हणून संबोधत. बालगंधर्वांची जयंती साजरी करताना खरा तो प्रेमा या पदाचं स्मरण वारंवार होतच, पण ग. दि. माडगुळकरांनी म्हटल्याप्रमाणे असा बालगंधर्व आता न होणे याचीही प्रचिती येते आणि डोळ्यासमोर तरळते घरंदाज आणि शालीन अशी बालगंधर्वांची प्रतिमा. जशा जन्मती तेज घेऊन तारा, जशा जन्मती तेज घेऊन तारा, जसा मोर घेऊन येतो पिसारा, तसा येई कंठात घेऊन गाणे, तसा येई कंठात घेऊन गाणे, असा बालगंधर्व आता न होणे. रतीचे जया रूप लावण्य लाभे, रतीचे जया रूप लावण्य लाभे, कुलस्त्री जसे हास्य ओठात शोभे.
सुधेसारखा साद, सुधेसारखा साद स्वर्गीय गाणे, असा बालगंधर्व आता न होणे, असा बालगंधर्व आता न होणे.